चार सप्टेंबरपासून सुरू झालेली प्रेमाची गोष्ट मालिका ही प्रेक्षकांच्या अल्पावधीत पसंतीस पडली. मालिकेतील मुक्ता, सागर, सईसह गोखले आणि कोळी कुटुंबातील इतर सदस्य घराघरात पोहोचले. मुक्ता सागरची जोडी ही लोकप्रिय जोड्यांपैकी एक ठरली. त्यामुळे प्रेमाची गोष्ट मालिका टीआरपीच्या यादीत अव्वल स्थानावर आली. सुरू होताना पहिल्याच आठवड्यात प्रेमाची गोष्ट मालिकेने स्टार प्रवाहच्या जुन्या मालिकांना मागे टाकून पहिलं स्थान मिळवलं. पण त्यानंतर मालिकेच्या टीआरपीमध्ये चढउतार पाहायला मिळाला. तरी देखील मालिका टॉप पाचमध्ये असायची. पण मागील आठवड्यातील ऑनलाईन टीआरपीच्या यादीत तेजश्रीच्या मालिकेने लोकप्रिय ठरलं तर मग मालिकेला मागे टाकतं पहिलं स्थान पटकावलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिका ऑनलाईन टीआरपीच्या यादीत पहिल्या स्थानावर आली आहे. मराठी टेल बझ ह्या इंस्टाग्राम पेजवर मागील आठवड्याची ऑनलाईन टीआरपी यादी शेअर केली आहे. गेल्या काही आठवड्यापासून प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्तासागरचा लग्न सोहळा सुरू आहे. साखरपुडा, मेहंदी, संगीत, हळद, सप्तपदी असा समारंभपूर्वक लग्न सोहळा होत आहे. यादरम्यान अनेक मालिकेत ट्विस्ट येत आहेत. त्यामुळे प्रेक्षकांचा मालिकेला सध्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. याचा परिणाम ऑनलाईन टीआरपीवर झाला आहे. मागील आठवड्याच्या ऑनलाईन टीआरपीमध्ये प्रेमाची गोष्ट पहिल्या नंबर वन असून चाळीस पूर्णांक सहा रेटिंग मिळाले आहे. तर ठरलं तर मगचा टीआरपी घसरला असून चाळीस पूर्णांक एक रेटिंग मिळाले आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.